इकडे तुझ्या वन इयर तिला काय टुक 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 करतोय?
एवढा मारतो यार, किती.
दुसरी गन कुठली होती तुझ्याकडे?
दुसरी नव्हती माझ्याकडे गन, त्याच्यानेच केलं होतं पूर्ण मॅच.
सो कसे आहेत गाईज? बरे आहेत ना? बरेच ना. मी तुमचा Kalpesh Baikar एका नवीन व्हिडिओसोबत. आज आहे डे 3. सो आज तिसरा ब्लॉग आहे दिवसाचा. सो आता मी चाललो आहे आंघोळीला. आंघोळ केल्याचं तुम्हाला नंतर भेटतो. सो ना काल केसं कापली ती सलूनमध्ये मी गेलो पण तुम्हाला दाखवली नाही केस, आणि श्रेयसने पण केसं कापली, तो लुक दाखवला नाही मी तुम्हाला. आज दाखवतो श्रेयसचा लुक आणि माझा लुक घायघाईत होतो म्हणून. आता मी कापले तेवढे दिसत नसेल, पण मी सेट करून तुम्हाला मी आंघोळ केल्याच्या नंतर दाखवतो कशी आहे केस. सो सांगा कमेंटमध्ये कशी आहेत, बेस्ट आहेत का. मी बाजूला तुम्हाला थंबनेल देतो. ही केस कापलीत मी. चला बघा अवतार बघा. गाईज माझी आंघोळ करून झालेली आहे. आता मी नाश्ता करायला बसलो आहे. नाश्त्यामध्ये माझ्याकडे आता आहे कोरी चहा. गाईज तुम्ही बोलत असाल कोरी चहा का पितो? गाईज आमच्याकडे दूध असून पण मी कोरी चहाच पितो. मला कोरी चहाच आवडते. कोरी चहा आणि विथ चपात्या. सो आता आपण खाऊया. आणि आमची मनी पण मच्छी खाते, तुम्हाला दाखवतो बघा. मनो ती पूर्ण व्यक्त हे झाले, मच्छी खाण्यामध्ये दंग झाली ती. सो आता आपण खाऊ आणि नंतरला भेटू. सो गाईज आता मी बसलोय, आता थोडा वेळात जेवण होईल. तिथपर्यंत टाइमपास म्हणून कस्तुरी डोरेमॉन बघतो, तुम्ही बघू शकता तिथं. आणि आता बघा 3 वाजून गेलेत आणि थोड्या वेळातच आता गेमिंग होईल. गेमिंगला जाऊ आपण. गेमिंग नंतर मग आपण तुम्ही कंटिन्यू राहा, काय करू आपण बघा. गाईज जेवणामध्ये आता आपण बघू काय आहे. तर मला तर वाटतं हा भात आहे. सो भात आहे आपल्याकडं आणि आपण बघू अजून काय. आणि जेवून मी तुम्हाला भेटतो, थोडं जेवून भेटतो. चला. सो गाईज मी आलोय प्रणयकडं BGMI खेळायला, तर तुम्ही बघू शकतात. सो गाईज मी तर आता मेलो आहे गेममध्ये, BGMI मध्ये.
मग कोणी केलं माझे?
सो फिन्या खेळतोय.
अरे कल्पेश तुझी पेट
नॉक नॉक तो तिथे
सो फिन्याची आपण गेमिंग बघू तिथपर्यंत. तर मी तर गेलो.
नॉक टाकला, कल्पेशला मारला, त्याला नॉक टाकलाय मी.
चांगला.
गाईस सर्व फॉर्ममध्ये गेम खेळताना पूर्ण सायलेन्स. शिरू पण तिथं आहे.
कल्पेश मेला.
गाईज मी मेलो. मला शिरू मेलो मेलो मी शिरू मेलो. शिरू जबाबदार आहे याला. मी चांगला शिरूसोबत बाजूला होतो. शिरूने मला बकरा बनवला आणि मग
परत जोर आपल्याला घटकामधून पोरं येणार.
खूप क्रिकेट खेळून आलाय.
म्हणजे माझ्या दोघं पाठी लागले चुत्या. मार ना पाठवून. आला इकडे तुझ्या वन इयर. तिने काय चुक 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 करतोय.
एवढा मारतोय यार किती.
दुसरी गण कुठली होती तुझ्याकडे?
दुसरी नव्हती माझ्याकडे गन, त्याच्यानेच केलं होतं पूर्ण मॅच.
तुला मी मस्त खेळलं रे. ती टर्टल काय वापरत होता पण तो.
मला गणच नाही M4 लास्ट.
काय रिलोड करायची.
गाईज फायनली आमची गेमिंग झालेली आहे. आता आम्ही चाललोय घरी. शिरू पण चाललाय बघू शकतात. आणि इथं बघू शकता हा आमचा घर. शिरू काय करतो टाइमपास बघा, पिल्लू झोपला इथं. आणि ती बघा तुम्हाला दिसतच ए भाई. सो गाईज संध्याकाळचे वाजले 7, 7:15 झाले गाईज. आणि आता मी चहा पितोय. सो चहा आणि आता आपल्या खिच्यामध्ये ओरिओ बिस्किट आहेत, तो आता आधी काढून बघा शकता. सो आता आपण खाऊ आणि थोड्या वेळातच आपण शिरूकडे जाऊया गाईज. सो let's see, चला. सो गाईज रेडी, आता मी कप घेतोय आणि आता आपण चहा पिऊन घेऊया.
नाही नाही, हे बघ गिऱ्हाईकांनी दिले नाही पैसे, काहीतरी दिले असते. किती 4-5 जणांचे राहिले आणि ज्यांनी दिलेत ना त्यांच्या त्या पैशात मी लेसी आण, हे आण, ते आण केलं.
गाईज माझ्यासाठी चहा लयच कमी ठेवले मम्मीने,
आणि ह्यांचे पण अजून खर्ची भेटले नाही.
दाखवतो तुम्हाला चहा. आमची मनू पण ओरडते, तिला पण थोडा काय तरी द्यायला लागेल खायला.
नाही, खर्ची भेटले नाही ना, तर मग मी दिले असते.
गाईज तुम्हाला चहा बघायचे, चहा दाखवतो, लयच कमी आहे हो. थोडा दूध घेऊ गाईज.
हो, ते पण आहे.
मी तुम्हाला नेहमी बोलत आले की मला दूध आवडत नाही, तरी पण मी दूध घेतोय आता, कारण की चहा कमी पडते.
2-3 दिवस बाहेर गावी गेलो विचारते, खर्ची दिले ना, खर्ची खर्ची म्हणजे अर्धा पगार दिला साडीवाल्या साडीच्या दुकानात का.
बघू शकता तुम्ही, दिसते का नाही काय माहीत नाही. सो चहा लयच कमी पडते, तर आपण दूध घेऊ थोडासा, दूध पण दे थोडासा म्हणून गप.
नाही नाही, तर असते तर दिले असते मग.
सो आता आपण चला, ही बघा कशी ओरडते काय. सो आता आपण हा बिस्किट आणि चहा घेऊ आणि बसू चहा प्यायला. तुम्ही चहाच बघा गाईज केवढूशी आहे. आता दूध टाकल्यामुळे एवढी वाढली नाही तर गाईज चहा लयच कमी होती. आणि आता ते ओरिओ खाऊ. बघा 10 मिनटं पुढे आहे गाईज हो, म्हणजे आता झाले असेल 7:20 7:15. मग आता आपण थोड्या वेळातच जाऊया शिरूकडं टाइमपासला. So continue. So guys timepass म्हणून मी आता चाललोय शिरूकडं. शिरूला समोर आहे आणि आता पिलू खायचं चाललं.
रात्रीचा वारा खूप सुटला गाईस. आणि आता आपण शिरोकडे चाललोय. शिरो आपल्या समोरच आहे. गेमिंग सुरू झाली त्यांची BGMI. परत आम्ही गेमिंग करतोय. काय गेमिंग ऐकत नाही गाईस, नुसती बघू शकता तुम्ही. काय जेवणामध्ये आपल्याकडं आहे डाल भात आणि वाटाण्याची भाजी आणि पापड. सो आता आपण खाऊ आणि जेवणानंतर तुम्हाला भेटू इच्छितो मी. बाय. सो गाईज, फायनली मी जेवून झालेलो आहे आता आणि आता मी झोपायची वेळ झाली आहे. सो आता मी झोपतोय. तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मी परत तुम्हाला सबस्क्राईब पर्सेंटेज दाखवतो, बघा किती लोकांनी केला आणि किती लोकांनी नाही केलं आहे. सो चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायलाच लागेल तुम्हाला, कारण की असेच नवीन नवीन ब्लॉग येणारच आहेत. सो रेडी राहा, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. Thank you for watching, bye.